मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला नेहमी आपण गोंधळून जातो. चांगलं केलं तरी लोक नावं ठेवतात, वाईट केलं तरी लोक नावं ठेवतात. मग त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? त्यावेळेस आपल्याला विचार पडतो, आपण गोंधळून जातो. जसं पाचव्या अध्यायामध्ये गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत कर्मसन्यास योगामध्ये सांगतात अर्जुनाला की तुम्ही कर्माचा त्याग करा. आणि मग अर्जुन विचारतो श्रीकृष्ण भगवंताला की भगवंता, तुम्ही सांगतात की एकीकडे कर्माचा त्याग करा आणि एकीकडे सांगतात की कर्माची प्रशंसा पण करतात, नेमकं मी काय केलं पाहिजे, कोणतं सोयीस्कर आहे? जसं जीवन जगत असताना लोक चांगलं केलं तरी नावं ठेवतात, वाईट केलं तरी नावं ठेवतात. तसं श्रीकृष्ण भगवंताला अर्जुन विचारतात की मग नेमकं सोयीस्कर काय आहे, कोणते कर्म करू? तुम्ही कर्माचा त्याग पण करायला लावतात आणि कर्माची प्रशंसा पण करतात, मग नेमकं सोयीस्कर काय आहे? त्या टायमाला श्रीकृष्ण भगवंत सांगतात अर्जुनाला की तुम्ही सकाम कर्माचा त्याग करा. सकाम कर्म म्हणजे काय? या प्राकृत जगतामध्ये आल्याच्या नंतर, या भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर इंद्रिय तृप्तीसाठी जे आपण काम करतो ना, ते सकाम कर्म. मग ते न करता भक्तियुक्त कर्म करा, ज्ञानयुक्त कर्म करा, हे कर्म करा, याची प्रशंसा केली भगवंताने. आणि सकाम कर्माची प्रशंसा नाही केली. सकाम कर्म करू नका म्हणतात भगवंत, आणि कोणते कर्म करा तर ज्ञानयुक्त कर्म करा, भक्तियुक्त कर्म करा, हे भगवंत सांगतात. परंतु अर्जुन गोंधळून गेला. एकीकडे कर्माचा त्याग करा आणि कर्माची प्रशंसा पण करतात, मग कोणत्या कर्माचा त्याग करा तर सकाम कर्माचा त्याग करा सांगतात, आणि भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त कर्म करा, अज्ञानाने प्रभावित होऊ नका, असं श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला सांगतात. परंतु अर्जुन गोंधळून गेला होता. जसं आपण दैनंदिन जीवन जगत असताना चांगलं काम केलं तरी लोक नावं ठेवतात, वाईट काम केलं तरी लोक नावं ठेवतात, मग गोंधळून जातो. मग त्या टायमाला काय करायचं? आपलं एक मन आहे, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं. मग आपलं ज्ञान काय सांगतं? ज्ञानयुक्त ज्ञानयुक्त कर्म करा. ज्ञान काय सांगतं? ज्ञान जे सांगेल तसं काम करा, लोकांचा विचार करू नका, कारण लोक पायी चालू देणार नाहीत आणि घोड्यावरच चालू देणार. म्हणून ज्ञान काय सांगतं? ज्ञानयुक्त कर्म करा. ज्ञान काय सांगतं तसं काम करा. आपली श्रद्धा काय सांगते तसं काम करा. आपलं भक्ती काय सांगते तसं काम करा. अज्ञानाने प्रभावित होऊ नका. लोक अज्ञानाने प्रभावित झाले आहेत तर आपण अज्ञानाने प्रभावित होऊ नका. ज्ञानयुक्त, ज्ञान काय सांगतं, भक्ती काय सांगते, आपली श्रद्धा काय सांगते, आपलं अंतर्मन काय सांगतं, हा विचार करून कर्म करा.
त्यावेळेस आपण गोंधळून जाणार नाहीत. काय ज्ञानयुक्त ज्ञान आपल्याला सांग, ज्ञानावर भरोसा ठेवा. आपल्याकडे जर नॉलेज असेल, ज्ञान असेल तर ज्ञाना ज्ञान काय सांगतं याने कर्म करा. आपली श्रद्धा काय सांगते याने कर्म करा. आपली भक्ती काय सांगते याने कर्म करा. लोकांचा विचार करू नका, कारण लोक पायी चालू देणार नाहीत आणि लोक घोड्यावर चालू नाहीत. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. सगळ्यात मोठा रोग आपल्याला काय झाला असेल मित्रांनो, तर मला लोक काय म्हणतील. कारण आपल्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा करणारी लोक असतात. सगळे स्वप्न आपण जे पाहिले असतील त्याचा चुराडा करणारे लोक असतात. काय? कारण आपण लोकाला भीतो की मला मी जर हे केलं तर मला लोक काय म्हणतील, नावं ठेवतील का, हसतील का, माझा अपमान करतील का, मला लोक काय म्हणतील, ह्या विचाराने आपण ग्रासलेलो असतो आणि आपण कोणते स्वप्न आपले पूर्ण करत नाहीत. म्हणून लोकांचा विचार करू नका. ज्ञान काय सांगतं, आपली श्रद्धा काय सांगते, आपली भक्ती काय सांगते, अशा पद्धतीने काम करा. शंभर टक्के सक्सेस आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही मित्र.